मित्रांनो, तर ही गाडी घेऊन जाणार आहे आपण ट्रिपला. तर आपल्याला नाही TVS मधनं गाडी प्रोव्हाइड करणार. मित्रांनो, तर इथं बाळूमामाची पालखी, इथं दर्शन घेऊया आणि मग मित्रांनो, तर आपण इथं शोरूमला आपल्या गाडीचे काही पार्ट भेटले नव्हते इथं गोडाऊनला, तर तिथनं इथं आलो होतो. तर इथं पण आपल्याला बऱ्यापैकी लोक ओळखतात. कुठलं सर तुम्ही?
माळेगाव कारखाना.
यांच्या गाडीसाठी लागणार आहे 3000 40+ 20 W40 oil plus engine flush, engine flush आणि हे पेट्रोल ॲडिटिव्ह, हे तीन प्रोडक्ट आम्ही त्यांना दिलेले आहेत, प्लस एक ऑइलचा डबा अजून दिलेला आहे.
मित्रांनो, तर फायनली आलो. जे सामान नव्हतं, दुसरंच काम होतं माझं, पण त्याबरोबर जे सामान नव्हतं आपल्याकडं, कारण ही गाडीची लय वेगळी, या गाडीचं सामान शक्यतो मिळत नाही कुठं. तर ते बारामतीला गेलतो, तर बारामतीहून आणलंय सगळं सामान. मित्रांनो, तर खूप लोक तुम्ही का शिव्या देत होता मला, काय म्हणत होता बघ, तो आरसा बदलता येत नाही, काय नाही. म्हणजे बरीच लोक काही काही होती जी म्हणत होती आरसा बदल अगोदर, मग लोकांना व्हिडिओ दाखवा, सगळं तसं कर. तर फायनली आरसा बदलतो. या जी लद्दाख ट्रिप केली त्यामध्ये गाडीची फुल वाट लागली होती, त्यामुळे गाडीला जवळपास आपल्याला हे नीट करायला. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता निघालो आहे आज बारामतीला. तर आपली गाडी तर दुरुस्त करायला लावली होती. तर काल काय झालं, एक मेजर प्रॉब्लेम झाला त्याच्यात, त्यामुळे ती काल नीट नाही झाली. त्यामुळे आज दुसरी गाडी घेऊन चाललोय शाईन भावाची. तर यश काय यश बसलाय. तर निघतो, रेनकोट वगैरे घेतलंय, पावसाचं वातावरण आहे त्यामुळं. तर चला जाऊया. मित्रांनो, तर गाडी चालू आहे ना. गाडी चालू आहे ना. मित्रांनो, तर फायनली लय स्ट्रगल नंतर गाडी चालू केलेली आहे आणि आपण आता निघालोय. ओके, तर आपण चाललोय बारामतीला. तर तुम्हाला आज सांगतो मी एवढ्या दिवस बारामतीला का जात होतो आणि येताना आपल्या गाडीचं जी बंद पडली त्या गाडीचं सामान घेऊन यायचं. ते काही जे पार्ट अवेलेबल नाही आहेत ते. तर चलो, ओके, चलते हे. कॅनलला आलोय, आता निघूया. मित्रांनो, तर ही दिसती का आता इथनं नाही दिसत, ही आमची शाळा आहे एवढी. तिथं मी शाळेला येत होतो, म्हणजे आमच्या गावापासून 2 किलोमीटर लांब इथं शाळा आहे, वसंतराव पवार विद्यालय, देऊळगाव रसाळ विद्याप्रतिष्ठानचे वसंतराव पवार. तर आता इतकी झाडं, ग्रीनरी भारी ना, खूप मोठी शाळा आहे. तर ह्या शाळेत मी होतो पाचवी ते दहावीपर्यंत. आणि काय मोफतच शाळा आहे, म्हणजे सरकारीचे. त्याच्या व्यतिरिक्त झेडपीला पहिली ते चौथीपर्यंत होतो आमच्या गावात कुरुळीमध्ये. असे तू पाहू शकताय भैरवनाथ मंदिर, भैरवनाथ मंदिर इकडच्या साईडला होतं. चांगलं आहे. इथं एक पहिलं शाळेचं काम नव्हतं ना झालं तेव्हा इथं समाज मंदिर होतं, तिथं आम्ही आमचा वर्ग भरत होता. आता ती पाडली बिल्डिंग, तिथं नवीन व्हायचं दिसतंय काय ते. चला जाऊया आपण. ओके मित्रांनो, तर बाळूमामांची मेंढरं आले तिथं, पाहू शकताय. बा बैल पोळ्यानंतर शिंगावाली मेंढर आहेत. आता ज्याची इच्छा आहे <clears throat> त्याच्या पिकात डायरेक्टच सोडली जातात मेंढर. समजा बाजरी उभी तर बाजरीतच सोडली जातात, असंही इकडून ह्या दिशेने आलेले दिसतात आता. चलो मित्रांनो, तर इथं बाळूमामाची पालखी, इथं दर्शन घेऊया आणि मग बंद पडल्यावरच मला टेन्शन येतं गाडीचे चालू व्हायचे. इथं पालखीचं दर्शन घेऊया आणि मग निघूया. हे अशा प्रकारे पाहू शकताय, ट्रॅक्टरमध्ये ट्रॉली विली बनवून केलेलं असते. तर चला, तुम्हाला हेल्मेट असं ठेवतो म्हणजे तुम्हाला पण दर्शन होईल. अशा प्रकारे ह्या मोठ्या पटांगणात आज काल मेंढराचा कळप बसलेला होता, तिकडं अन्नदान पण चालू आहे आणि इकडं पादुका आहेत. जय बाळू.
एक सरळ फिरून येतो अयोध्या मग ते का.
काशी देवा गेलो नंतर.
मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही, अशा प्रकारे मंदिर आहे. आतमध्ये पालखी.
काय गेलो?
तर चला, दर्शन वगैरे झाले मित्रांनो, तर फायनली निघतोय इथनं आता. आज उद्या आता आमच्या हा सुट्टी नाहीत ना हो. नाही नाही नाही, चलो काय काय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज नाही तर उद्या आमच्या गावातच असेल मुक्कामी बहुतेक. अशा प्रकारे पालखी, इथं अन्नदान पण चालू आहे, जे ज्यांना जेवायची इच्छा आहे त्यांच्यासाठी. तर चला, एक पालखीच्या कळपामध्ये एक फोटो काढू. तर तिथं बघूया कसं होतंय काय. बरेच लोक येतात दर्शन करायला. ज्यांना आदमापूरला जायला जमत नाही ते सगळे दर्शन करतात अशा प्रकारे इथे येऊन. त्यांनी वेगवेगळे कलर दिले आहेत शिंगाला. शिंगावाली मेंढरं आहेत ही सगळी. शक्यतो शिंगावाली मेंढरं आपल्या भागात पाहायला भेटत नाही आहेत. तिथं पाहू शकता, शिंगावाली मेंढरं आहेत बाळूमामाची. तर एक फोटो काढायला हो त्याला दादाला. मित्रांनो, तर बाळूमामाची बकरी. तर आजचा मुक्काम पण इथंच आहे त्यांचा. तर पाहू शकताय खास बरं झालं आलो मी, तर माझं दर्शन झालं. हे नंबर टाकलेत का?
हा, पिली पाजायला.
Okay okay.
मग ओळखायचं कसं मेंढी आपण, पिली कसं ओळखायची ह्याच मेंढी म्हणून.
हां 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 हां.
आता येले आता झेडपर्यंत झालंय, परत आता 1 2 पासून 100 पर्यंत झाले, 100 झाले मग ABCD पासून झेड.
ओके ओके. आणि हिरवा रंग दिलाय का हिला लाल दिलाय? हा,
आता लाल कलर असं खांड आहेत कलरचे, लाल खांड आहे, पिवळा खांड आहे, पांढरा खांड आहे, हिरवा खांड.
ओके ओके ओके. तर मित्रांनो, आपला मित्र भेटलाय बंटी अजिंक्य वाबळे.
कसा झाला प्रवास?
एकदम मस्त.
ओके.
हा.
कधी आला?
मी होय, मी एक 15 दिवस झाला आलेला.
मग आता कुठे निघाला?
आता बारामतीला चाललोय.
बारामती. असं चाललंय का म्हणे चाललंय?
हा, कामाने चाललंय. काय मग, लय डोळं बारीक झालं, काय झालंय? गालबेल फुगलंय.
लाईटवर निघालोय.
हा,
काय रात्रीचं जागरण होतंय कामामुळं.
बर बर बर.
हां
लय दिवसात न भेटला. आपली मोन्याची आणि माझी तरी भेट होती, तुझी आणि माझी भेटच होत नाही कधी.
हां, भेटत नाही. नाही, मला यायलाच उशीर होतो इकडून त्यामुळं. काय बाकी?
बाकी काय नाही, निवांत निवांत,
कसे झाला प्रवास? कसा झाला?
एकदम मस्त.
चांगला?
हा,
चला मग.
चल चल चल. मित्रांनो, तर पेट्रोल टाकाय आलोय आता. तर पेट्रोल टाकूया आणि जाऊया बारामतीला. मित्रांनो, तर आलोय आपण आता विमानतळ.
एअरपोर्ट क्षेत्र बारामती. तर इथं पाहू शकताय खूप सारखे तुम्हाला 4 सीटर 4 लोकांची बसायची कॅपॅसिटी असणारे भरपूर सारे विमान आहेत. इथं मोठा स्टाफ बीप दिसतोय बघा, किती गाड्या बिड्या लागल्यात. माझा एक मित्र इथं कामाला आहे, त्याला फोन केला तर ते मला आत घेईल, पण मला वेळ नाही आता एवढा की आत जाऊन पाहण्यासारखं. तर ह्या सगळा तुम्ही जर बारामती विमानतळाच्या इथनं आला तर जो पुढचा एरिया आहे तो सगळा इंडस्ट्रीयल एरिया आहे. मी जर चूक केली, मला युटर्न घेऊन जायला पाहिजे, मला खालनं जायचंय. वरनं जाऊन उपयोग नाही आहे, खालनं जाऊन येतो मी खालनं, कारण मला एखाद्या त्या ठिकाणी जायचंय भेटायला, तर ते खालच्या साईडने. हा डायरेक्ट ब्रिज 3 किलोमीटरचा आहे, 3 किलोमीटरची गरजच नाही आहे मला. मला इथनं रेल्वे पुलाच्या पुढनं खाली लेफ्ट घ्यायचा आहे, बरोबर लक्षात आलं. मित्रांनो, तर आपण जो पूल आहे ना माघारी आलो, तो पूल खूप लांब आहे, तर आपल्याला पुलावनं जायचंच नव्हतं. हा आपल्याला रेल्वे गेट क्रॉस करून आपल्याला जायचं आहे MIDC मधनं पेन्सिल चौकाकडं. चलो मित्रांनो, तर ही गाडी घेऊन जाणार आहे आपण ट्रिपला. तर आपल्याला नाही TVS मधनं गाडी प्रोव्हाइड करणार आहे, पेट्रोलचं खर्च प्रोव्हाइड करणार आहे. बाकी त्यांचे काय काय ते शोरूमचं ॲड करायचे 4-5 रीलमध्ये, एवढंच आहे, बाकी काही नाही आहे. अशा प्रकारचं खेळलं आहे. तर बघूया, हे जे टायर वगैरे चेंज करून देणार आहेत ते दोन्ही. आणि त्यांनी मला गाडी आता ट्रायल करायसाठी दिली होती. तर ही गाडी आहे 21,000 किलोमीटर चाललेली गाडी. तर त्यांना अगोदर सांगितलं इन्शुरन्स वगैरे काढून घ्या, पडली फुटली बिटली तर आपली काही जबाबदारी नाही आहे, त्यामुळे फुल इन्शुरन्स काढलेला आहे त्या गाडीचा, काय अडचण नाही. हे खालचं जास्त करून लागायचे चान्सेस आहे. मित्रांनो, तर त्या दिवशी मी आलो होतो ना, तुम्हाला म्हणलं नाही का नवीन गाडी घेतोय, तर ते ह्यासाठीच आलो होतो. तिथनं नवीन गाडी एक मित्राने घेतली, त्याच्यामुळे ओळख झाली. आणि ते सांगेल मी आता घरी गेल्यावर तुम्हाला, नाही तर सांगतो आता. चला जाता जाताच काय आता मला तरी काय बोलायला. खरं तर मला हे इथलं गाडी बिडी सगळं ओके, काय अडचण नाही. गाडीचं मेंटेनन्स फक्त डॉक्युमेंटचा इश्यू येऊ नये म्हणून मला कसं वाटतं हिरोची भेटली असती तर आपली स्वतःची गाडी घेऊन गेलो असतो कुठं. त्यांच्यासाठी मी अगोदर ह्यांच्याशी पण बोलून घेतलंय, बाबा गाडी पडल फुटल काय झालं माझी जबाबदारी नाही आहे, रोड आहे, रोडवर काय पण होऊ शकतं, तुम्ही तुमचा इन्शुरन्स फुल काढून ठेवा, काय झालं गाडी तर ते इन्शुरन्समध्ये कवर झाली पाहिजे. आणि मेन तर शोरूमवालेच आहेत, त्यामुळं ते इन्शुरन्स कसं त्यांना रिकवर करायचं ते चांगलं माहिती आहे, काय अडचण नाही.
मित्रांनो, ही गाडी मी नेईलच का नाही ह्याची मला काही गॅरंटी नाही आहे, कारण ह्या गाडीचे डॉक्युमेंट हे आपल्या स्वतःच्या नावावर नसणार आहे. त्यामुळे पुढं आपण दुसऱ्या देशात जाईल त्यावेळेस आपल्याला प्रॉब्लेम यायला नको, त्यामुळं मी विचार करतो अजून. ते फक्त आमचं बोलणं झालं आहे, अजून काही फायनल झालेलं नाही आहे. त्यासाठी मी माझी जुनी गाडी नीट करतो आहे, कारण आपल्याला जर जायचं तर फिक्स आहे, जुन्या गाडीवर पण जायचं आहे, नवीन गाडी दिली तर त्याच्यावर पण जायचं आहे. तर आपली जुनी गाडी तयार असली तर आपल्याला ते कॅन्सल झालं की जायलाच लागेल. 100% तर आपण जुन्या गाडीवर जाणार आहे. तर इथनं एक पार्सल घ्यायचं आपल्याला आपलं दुकानच्या मटेरियलचं, तर तिथं आलं आहे. मित्रांनो, तर फायनली सामान घेतलं आहे. म्हणजे काल आपली गाडी खोलली होती ना, तर त्या गाडीसाठी जे लागणारं सामान आहे ते सामान घेतलं आहे. जवळपास 510 रुपयाचं, 514 रुपयाचं सामान जात आहे. आणि अजून आपल्याला दोन पार्ट नाही ते असते काय ते 50-60 रुपयाचे असतात, ते पार्ट नाही आपल्याला इथं भेटलं नाही आहे. जिथं हिरोचं गोडाऊन आहे तिथं, तर आपण चाललं आहे शोरूमला, तर शोरूमला घेणार ते पार्ट आणि मग घरी जायचे, घरी जायचं. ओके, चला. मित्रांनो, तर ही बारामतीतनं जाणारी नदी कऱ्हा नदी, तर कऱ्हा नदीला पण पाणी आलंय आणि लई पाऊस झाल्यावर ह्या नदीला पण पूर येतो. आणि हे नदीच्या आजूबाजूची घरं आहेत ही, त्या घरांमध्ये पाणी घुसतं असं आहे. तर सगळीकडं तसंच आहे, जिथनं नदी जाते जास्त पाणी आलं तर तिथं पाणी घुसतंय असं आहे. तर आपण आलोय बारामतीत आलोय आपण हिरोच्या शोरूमला, कारण आपल्याला 2-3 पार्ट घ्यायचेत, तर ते पार्ट घेऊया गाडीचे आणि जाऊया. आपल्याला 2 पार्ट नंबर आहे, तर 2 पार्ट नंबरचे पार्ट घ्यायचे. हे सर्व्हिस एरिया आहे ह्यांचा. हे 2 पार्ट पाहिजेत.
पार्ट सर पलीकडच्या दुकानात.
पलीकडे का? हे 2 पार्ट पाहिजे.
माणूस बाहेर गेलो घेऊन सर, आता काय करायचं?
2 पार्ट पाहिजे ते फक्त. मित्रांनो, तर आपण इथं शोरूमला आपल्या गाडीचे काही पार्ट भेटले नव्हते इथं गोडाऊनला, तर तिथनं इथं आलो होतो. तर इथं पण आपल्याला बऱ्यापैकी लोक ओळखतात. कुठलं सर तुम्ही?
माळेगाव कारखाना.
माळेगाव कारखाना. तुम्ही कुठले?
बारामती मळ्यात.
बारामती. आणि तुम्ही कुठले सर?
बारामती.
बारामती. ते कुठे गेले पहिले जे होते ना, त्यांनी अगोदर ओळखलं नाही, मी हेल्मेट काढलं ओळखलं म्हणे तुम्ही कधी आला, काय झालं. चला मित्रांनो, आपल्याला जे पार्ट पाहिजे होते ना ते भेटलेत आता. तर आपल्याला जायचं आता आपल्या गाडीचं होतंय का नाही का काय भाऊ आले हो. कुठले तुम्ही? ओळखलं नव्हतं काय मला पहिल्यांदा?
ओळखलं, ओळखलं होतं, ते कस्टमरचं बिल चालू होतं म्हणून बोललो नाही.
ओळखलं. ओके ओके ओके. कुठले तुम्ही?
बारामती.
बारामतीचेच का? का बोलायचं तुम्हाला? बोला बोला. हा, इकडून काळा येतोय आता, बोला.
मला आमच्या महालक्ष्मी उद्योग समूहातर्फे पुढच्या ट्रिपसाठी हॅपी जर्नी.
ओके.
मित्रांनो, तर अजून एक पार्ट खराब झाला आहे गाडीचा, तर तो परत आणायला आलोय मी.
मित्रांनो, मी बारामतीतनं बाहेर निघणारच की तोच मला फिटरचा फोन आला की हा हा पार्ट खराब झाला आहे गाडीचा, हा पण पार्ट घेऊन या. तर तो पार्ट आणण्यासाठी परत मी बारामतीत चाललो आहे. तो पार्ट शोरूमला अवेलेबल नव्हता आणि शोरूममध्ये कसं डिस्काउंट भेटत नाही आणि त्यामुळं मी आता दुसरीकडे चाललो आहे आणायसाठी. त्या पार्टची किंमत जवळपास काय ते 700 रुपयाचा पार्ट आहे तो, इंजिनचा गेअर आहे.
मित्रांनो, तर आपण आलोय आता.
ते तुम्हाला नंतर दाखवल मी सगळं काम झाल्यावर काय काय गेलं आहे ते. तर चला ते घेऊया आणि निघूया.
मित्रांनो, तर आलोय आता. तुम्ही लय व्हिडिओमध्ये हा बारामतीचा मेन अट्रॅक्शन तर बिग वन रोड आहे, म्हणजे VP college road. तर ह्या रोडनीच आपण चाललोय आता, माघारी चाललोय घरी. तर आज नाही गाडीच्या रिपेअरसाठी आपल्याला जवळपास नाही किती 1,500 रुपयाचं सामान घ्यायला लागलं आज सगळं आपल्याला. त्यामध्ये एक स्टेशनर आहे, स्टेशनर हा काहीतरी 380 का रुपयाचा आहे. एक तो गिअर आहे, तो एक आहे. बरंच आहे, तुम्हाला सांगाल मी ते नंतर ना. कालचं 1200 आणि हे 1,500, 2700 आणि फिटरची मजुरी म्हणजे 3100 3200 रुपये गाडीला नीट करायला लागले टोटल. तर तिथं गेल्यावर अजून काय लागतंय ते पाहायला लागेल. चला, तुम्हाला गाडी नीट झाल्यावर सगळं टोटल सांगतो किती खर्च झाला. तर मित्रांनो, आलोय आपण आता मोटूलच्या ऑफिसला बारामतीच्या. का हो सर?
कोणती गाडी नाही?
हां.
कोणती नाही?
तेच, त्याला पण तेच चालतंय.
तेच नाही काय.
हां. मित्रांनो, तर आपण मागच्या ट्रिपला ज्यावेळेस गेलो होतो ना ह्याला लेह लद्दाखला, त्यावेळेस आपण बऱ्यापैकी सगळीकडे मोटूलचं ऑइल वापरलं होतं. तर हे मोटूलचं ऑइल वापरलं होतं, त्यामुळं आपल्याला मोटूल कंपनीने आयडेंटिफाय केलं आणि मोटूल कंपनीने आपल्याला ह्या नवीन ट्रिप आहे त्या ट्रिपसाठी जो पण ऑइलचा खर्च येईल, म्हणजे फायनान्शियल काही सपोर्ट नाही केला, म्हणजे जे आपल्या गाडीला मेंटेनन्ससाठी जिकडं जिकडं ऑइल बदली करायला लागेल तिथं तिथं ते आपली सोय करणार आहेत, असं त्यांचं माझं बोलणं झालं आहे. तर आपण निघण्या अगोदर आपल्याला एक गाडीची सर्व्हिसिंग करायला लागणार आहे. त्यासाठी आपल्याला नाही आपल्या बारामतीमधील कदम इंटरप्राइजेस हे डीलर आहेत, तिथले डिस्ट्रीब्युटर आहेत, त्यांच्याकडून ऑइल प्रोव्हाइड करण्यात आलं आहे कंपनीतर्फे. तर हे सर आहेत आपले. तर सर, काय म्हणताल तुम्ही?
नमस्ते, माझं नाव गणेश लोणकर, Kadam Enterprises, authorised distributor for Motul oil, Baramati, Indapur, Daund आणि पुरंदरसाठी. यांच्या गाडीसाठी लागणार हे 3000 40 प्लस 20 W40 oil Plus engine flush, engine flush आणि हे पेट्रोल ॲडिटिव्ह, हे तीन प्रोडक्ट आम्ही त्यांना दिलेले आहेत. प्लस एक ऑइलचा डबा अजून दिलेला आहे. इंजिन फ्लश काय काय काम करतं, ज्यावेळेस इंजिन सर्व्हिसिंग करणार आहे आपण त्यावेळेस त्या जुन्या ऑइलमध्ये टाकून एक 15 मिनटं गाडी चालू ठेवणे, त्यानंतर ते जुनं ऑइल सोडून देणे. त्याने त्याचं काम काय करते, इंजिन पूर्णपणे क्लीन करतं, त्याच्यामुळे इंजिनचा परफॉर्मन्स वाढतो, ऑइलचे जे परत परफॉर्मन्स आहे त्याच्यामध्ये सुधारणा पडते. प्लस आता हे पेट्रोल ॲडिटिव्ह, हे पेट्रोल ॲडिटिव्ह आहे ते 5 लिटर पेट्रोलसाठी हे 50 ml वापरायचं आहे. त्याच्यामुळे गाडीचं फायरिंग सगळं चेंज होतं, ॲव्हरेजला फरक पडतो. प्लस ह्याच्यामुळे ॲव्हरेज फरक पडल्यामुळे गाडीचा पिकअपला ह्याला मेंटेनन्स कमी येतो, पिकअप एक नंबर सुधारतो, चांगली सुधारणा होते त्याच्यामुळे. हे त्यांना आम्ही प्रोव्हाइड करणार आहे. प्लस ज्या ज्या त्या एरियामध्ये जाणार आहे तिथं पूर्णपणे मोटूलचे जेवढे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांना ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालेला आहे, ते त्यांना प्रोव्हाइड सगळीकडे प्रोव्हाइड करणार आहे. गाडीसाठी जेवढं मोबिल ऑइल आणि इंजिन फ्लश पेट्रोल ॲडिटिव्ह लागणार आहे ते पूर्णतः सगळं मोटूल सप्लाय करणार आहे. प्लस त्यांना हेल्मेट किट आणि त्यांना जे काय लागणार आहे चेन लूप चेन क्लीन हे त्यांना प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. जरी काय अजून अडचण लागली तर त्यांनी मोटूलशी संपर्क साधावा, काय अडचण असेल ते क्लिअर होऊन जाईल.
तर मित्रांनो धन्यवाद ह्या सरांचं पण. आणि कोण ते हेड कोण आहे तुमचे, मयूर सर का कोण आहे?
अभिनव सिटी सर.
अभिनव सरांचं त्यांच्याशी पण बोलणं झालं माझं, तर त्यांच्या मदतीतनं ही आपल्याला मदत भेटली. म्हणजे आपला तेवढाच मेंटेनन्सचा पूर्ण खर्च झिरो होणार आहे सरांच्यामुळं. मोस्टली तर आपल्याला ऑइल चेंजसाठीच पैसे लागत होते मेंटेनन्समध्ये. तर चला, हा यूट्यूबसाठी आहे, इंस्टाग्रामसाठी पण मी वगैरे सेपरेट व्हिडिओ काढणार आहे. मित्रांनो, तर इथं आलो होतो आपण कदम इंटरप्राइजेसला. तर आता आपण जे आपल्याला ऑइलचे डबे घ्यायचे होते ते घेतलेत, निघतोय आता. Motul oil. मित्रांनो, तर हे मला मोटूल कंपनी चांगली वाटली भाऊ. एका ह्याच्यातच म्हणजे कसं त्यांना आयडेंटिफाय झालं की भाऊ हे हे फिरतोय आणि हे हे असं असं करतोय. तर त्यांनी खरं सांगायचं म्हणजे त्यांनी मला पैसे काहीच दिले नाही, फायनान्शियल हेल्प नाही केलेली. पण ऑइलचा ते खर्च म्हणजे मला टोटल 6 जागा ऑइल बदली करायला लागणार आहे. 6 म्हणजे 6 जागा ऑइल बदली धुवून गाडी बिडी सगळं म्हणजे ते 4-5 हजार रुपये माझं वाचणार आहे. त्यात ते इंजिन फ्लशन ते न ते न ते सगळं 200-200 रुपयेवाले असं आहे. चलो मित्रांनो, तर घरी पोचलोय आता. यश क्या कर रहा है, काय करतो यश? इथं कपड्याची लाईन धुवून. मित्रांनो, तर जेवण करतोय आता घरी आल्या. गेवडे शेंगे आणि हे काय म्हणते आई, काय काम चाललंय?
तेव्हा लक्ष ठेव यशवर. काय रे यश, इकडे ये, बोल, काय बोल बोल, कॅमेऱ्यात बोल. काय करतोय?
काहीच नाही, खेळतोय.
खेळतोय. बरा झाला का तू? बरा झाला का आता? बरं वाटतंय का? मित्रांनो, तर सुप्यात पोचलोय आता. तर सुप्यात ना आता चाललोय, जे सामान आणलंय ते सामान म्हणजे बेसिकली आपल्या फिटरकडे चाललोय. चला, दुरुस्त करून घेऊया गाडी कंप्लीट आपली.
मित्रांनो, तर कॅमेरा चार्जिंग नसल्यामुळं घरी काही व्हिडिओ काढता आला नाही. तर फायनली आपण सुप्याला पोचलोय आणि हे पाहू शकता आपल्या गाडीची हालत काय आहे. अशाच प्रकारे आपण काल सोडून गेलो होतो गाडीला, कारण गाडीचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होत नव्हता. तर त्याचे जे जे पार्ट गेले होते ते सगळे पार्ट आपण आणलेले आहेत.
मित्रांनो, तर फायनली आलोय. जे सामान नव्हतं, दुसरंच काम होतं माझं, पण त्याबरोबर जे सामान नव्हतं आपल्याकडं, कारण ही गाडीची लय वेगळी, या गाडीचं सामान शक्यतो मिळत नाही कुठं. तर ते बारामतीला गेलतो, तर बारामतीहून आणलंय सगळं सामान. बरंच तुम्हाला सांगेल शेवटी.
छोटं व्हील.
छोटं व्हील आहे ना, आणलंय. आणलंय सगळं. दोन आणलेत तिथं व्हील. मागाईतलंय पॅकिंग 100-100 रुपयाला आहे. हां, खाचकट कट करायला लागेल का नाही?
नाही, काय नडत नसलं तर काय अडचण नाही. जॅम करता येते.
मित्रांनो, तर ही पट्टी काल तुटली होती, काल नाही अगोदरच तुटली होती, पण ही पट्टी नसल्यामुळं दुसरं अजून कुठं ना झालं, ते फील खराब झालं. तर ती दाखवतो मी तुम्हाला पुढं. ही पट्टी पाहून घ्या. आता बसवायची अगोदर तुम्हाला दाखवू म्हणलं. ओके मित्रांनो, तर झालंय गाडीचं काम फायनली. आता खर्च किती झाला तुम्हाला सांगतो तिथं जाऊन जागेवर स्पष्ट डिटेलमध्ये. चलो चला जाऊया. ओके, हर हर महादेव मित्रांनो, तर आपण लवकरच एका नवीन ट्रिपवर जाणार आहे. त्यासाठी आपण आपल्या गाडीचं पूर्ण तयारी केलेली आहे, गाडीचं पूर्ण काम केलेलं आहे. तर आपल्याला नाही काम करायला जवळपास नाही 2 दिवस लागले, कारण काय ही गाडी ह्या मॉडेलची, ज्या मॉडेलची त्याचे जास्त युनिट सेल नाही झाले, म्हणजे ही पॅशन प्रोच्या जी मॉडेल आहे 110 सीसीचं, त्याचे काही जास्त युनिट सेल नाही झाले, त्यामुळे ह्याचे स्पेअर पार्ट अवेलेबल नाही. त्यातलं मेन तर इंजिनचेच पार्ट भेटत नाही. माझं स्वतःचं दुकान असून पण मला एक पार्ट भेटला नाही, तर तो पार्ट आणायसाठी मी खास बारामतीला गेलो होतो. तर आज फायनली आपली गाडी तयार झालेली आहे. तर गाडीला जवळपास 3500 रुपये खर्च आला, कारण आपल्याला नाही येताना गाडीने खूप प्रॉब्लेम दिला होता, कारण सारखं आईल गळत होतं, सारखं आईल गळत होतं. त्याचं आईल गळण्याचं मेन कारण काय होतं ते सगळं तुम्हाला मी यूट्यूबच्या मेन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो, फायनली आपली गाडी तयार झाली.
मित्रांनो, तर खूप लोक तुम्ही बघा शिव्या देत होता मला, काय म्हणत होता बघ तो आरसा बदलता येत नाही काय नाही. म्हणजे बरीच लोक काय काय होती जी म्हणत होती आरसा बदल अगोदर, मग लोकांना व्हिडिओ दाखवा सगळं तसं कर. तर फायनली आरसा बदलतो. या आरशाची मला काही गरज नव्हती, तरी पण आरसा बदलून टाकतो आता. काय लई दिवस झालं मला घरची बी म्हणतात अरे आरसा बदलला का, लोक मग सांगतात आरसा बदल आरसा बदल, तर आरसा बदलतोय आता मी. हा आरसा ओरिजिनलच टाकतोय. ओरिजिनल आरशाची किंमत 235 रुपये, 235 वाला टाकतोय. आणि गाडीसाठी किती खर्च झाला, काय पार्ट टाकायचे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. बस थांबा. चला मित्रांनो, फायनली आरसा टाकला. आरसा लुटून लुटून करत होता तो बदली केलाय. तर आता व्हिडिओ काढायसाठी इथं आलो होतो या लोकेशनला. आदित्य लोकेशन दाखव एक बार. चला फायनली आरसा बदली केला. ह्यो बघा आरसा, ह्यो मी नाही फेकून देणार, मी जपून ठेवणार ह्यो आरसा. चला मित्रांनो, तर फायनली गाडीचं काम सगळं ओके झालंय. तर तुम्हाला दाखवतो काय काय बदली केलं मी गाडीचं यावेळेस. तर हे पाहू शकताय, हा गेअर आहे. तर हा गेअर गेला होता, जो स्टार्टरचा गेअर असतोय. हे जवळपास 680 रुपयाची वस्तू आहे. त्यानंतर ना हा आळसा आहे, हा आळसा 235 रुपयाचा आळसा एक टाकला. लई जण मला म्हणत होते आळसा टाक आळसा टाक आळसा टाक. हे ह्याचाच बॉक्स आहे. हे एक पॅकिंग आहे 70 रुपयाची आणि एक 100 रुपयाची, असे 170 रुपयाची तर पॅकिंगच आहे. या दोन मोठ्या क्लच कवची मॅग्नेट कवची झाली. त्यानंतर एक ऑइल पंपाची पॅकिंग, छोट्या मोठ्या पॅकिंगचं तर ऑइल पंपाची पॅकिंग, वयची पॅकिंग ती पण बदली केली. त्यानंतर हे टायमिंग चेन किट आहे, हे एक बदली करायला लागलं आहे आपल्याला. त्यानंतर सगळे टोटल जेवढे जेवढे ऑइल सील असतात ना इंजिनमध्ये ते सगळेच बदली केलेत. बघा किती असतात, 1 2 3 4, ह्याच्यामध्ये एक आहे 5 6 7 8, 8 ऑइल सील. त्यानंतर ही पट्टी गेली होती ही एक, त्यानंतर हे लायनर आणि ही एक पॅकिंग आहे. आणि आपण मोटूलचं ऑइल टाकलंय, हे ते डब्बा तिथंच आहे ते फिटरकडं. तर अशा प्रकारची हे एक डब्बा टाकला आहे. अशा प्रकारे आपल्याला जवळपास नाही 3,500 रुपयाच्या आसपास मजुरीसहित खर्च आला आहे गाडीला. तर एवढा खर्च आलेला आहे आणि सगळं आपण जेन्युइन पार्टच टाकलेलं आहे, साध्यामधलं कुठलंच पार्ट टाकलेलं नाही. तर बघूया ही गाडी घेऊन जाईल का नाही, ह्याची गॅरंटी नाही आहे मला. तरी आपण व्यवस्थित केली, कारण मला काय आहे माहिती का, मला आपल्याला मोकळा राहायची सवय आहे भाऊ. कुणी मला असा दबाव टाकलेला नाही, असं कारण तर हा ह्याच दिवशी निघालं पाहिजे नाही इकडे गेलं पाहिजे, तसं नाही चालत आपल्याला. त्यामुळं बघूया माझं काय होतंय, नाही तर आपली आपली गाडी घेऊन जाईल मी, माझं काय नाही. ओके चला, या अशा प्रकारे एवढं सगळं गाडीला पार्ट बदली केले तेव्हा गाडी व्यवस्थित झाली. आता काल लय प्रयत्न केले, म्हणजे काल एक हे व्हील आहे ना, हे व्हिलामुळं लय त्रास झाला. हे व्हीलच नव्हतं शिल्लक आपल्याकडं, दुसरं टाकलं होतं पण त्या व्हिलानी चालूच होत नव्हती, त्यामुळं आजचा दिवस पण गेला नाही.
आणि आवाज मारत होतो ते.
काल काल रात्रीपासून म्हणजे काल आपल्याकडं सामान नव्हतं, त्यामुळं काल नाही भेटली आपल्याला. आज गाडी आपण तयार केली. का रे काय म्हणतो सूरज?
काय नाही गप्पा. गावाला
मित्रांनो अशा प्रकारे काय म्हणतोय सूरज या?
काय नाही आमचा असल्या गप्पा नका कशाला मग
अरे तुझ्यावर माझ्यावर तर चांगली घातल्यात, तर काय तुला असते तर हाय ती आहे.
आहे ते आहे.
तर चला मित्रांनो अशा प्रकारे एवढा खर्च झाला ह्याच्यासाठी. तर बघूया आता पुढं काय होतंय.